लवकर ये, कुणाल लवकर ये, लवकर ये, हॉर्नबिल बघायला ये. हा घर आहे आणि सगळी अशी नारळाची बाग आहे. खुर्च्या घ्यायच्यात आपल्याला आणि टेबल डोक्यात पडू दे आपल्या. हे बघा किती पपई. पडवळची
पडवळ नाही दुधी.
बरोबर. तिकडे काय ती बाहेर येतच नाही तिकडे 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 ती वर आली मोडते.
कुठे?
कुणाल लवकर आहे हॉर्नबिल बघायला. तो बघा हॉर्नबिल पक्षी बघा, पपईचं झाड आहे ना आपलं तिथे बघा, तो बघा कसं खातोय
हा घेतला.
बघा बघा बघा, झूम करून जवळून. कुणाल लवकर ये, कुणाल लवकर ये, लवकर ये, हॉर्नबिल बघायला ये.
बघितलं नाही मी.
मगाशी ना तो मला बघून घाबरला आणि पळाला. आता तो बघा कसं पपई खातोय तो. दोघं जण आहेत कुणाल, दोन आहेत दोन. बाबाला बोलव बघायला, जा बाबाला बोलव जा.
हम्म. बघितलं आवाज पण.
ऐकलं काय? हॉर्नबिल बघ पपई काढतायत, खातायत. त्यांना चावू लागली, त्यांना चावू लागली हा माझ्या आवाजाची. जरा पण चावू लागली ना लगेच पळून जातील बघा. हम्म. खाऊ दे खाऊ दे, पिकलेले पपई आहेत, त्यांचं तरी पोट भरतंय ना. चोच बघ केवढी मोठी आहे कुणाला बघ, हा केवढी मोठी चोच बघा.
हम्म.
हॉर्नबिल हॉर्नबिल खाऊ दे. चल जा जरा लॉक कर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आणि फायनली घरातलं सगळं काम आटपून आम्ही निघालेलो आहोत. कणकवलीला जातोय. तर हे वाघे आशीर्वाद बघा, ते बघा, त्यांना आता खायला प्यायला दिलं. त्यांनीच उशीर केला, खेळायला गेले ना ते आलेच नव्हते. आता मगाशी आले, चिखलात माखलेले होते, त्यांना धुवून वगैरे काढलं, खायला वगैरे दिलं आणि आता निघालो आम्ही. दुपारपर्यंत येऊ पटकन. कणकवलीला जातोय फिरायला, म्हटलं कुणाला आलाय ना म्हणून मग निघालो आज जरा फिरायला, दुपारपर्यंत येऊ मग. चला थोडंफार तुमच्या शेअर पण करते. ते बघा कुणालचे बाबा. मी नव्हती जाणार, नाहीच म्हणत होती, म्हटलं नको, नंतरला विचार केला की नको जाऊया म्हणून, कारण कुणाल आपला उद्याला जाणार आहे मुंबईला. म्हटलं आजचा एक दिवस आहे, चल कुणाल उशीर होईल तर. आणि कुणाल बघा का तयार झालाय, जाडा झालाच रे जरा. <laughs> टी शर्ट छान दिसते, पॅन्ट पण छान आहे. पुढे बस ना तू,
हा नाही पाठी बघ.
पुढे बस, मग मी मागे बसते.
नाही तू
चला आडा बंद कर चल.
चला, सकाळपासून पाऊस नाही पडलाय म्हणून बरं झालं, नाहीतर पाऊस पडला असता ना मग जरा जाणं जरा कठीण झालं. कालपासून पाऊस जास्त पडतोय इथे. हा मस्त वारा आला. चला निघूया ना. तर घरातून बाहेर पडलो, पहिला गेलो आम्ही डॉक्टरकडे. म्हणजे मागच्या एका व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला सांगितलं होतं की कुणालच्या कानाला थोडंसं इन्फेक्शन झालेलं आहे, म्हणून डॉक्टरला दाखवलं. म्हणजे ई एन टी डॉक्टर असतात ना, त्यांना दाखवलं, त्यांच्याकडनं मेडिसिन वगैरे घेतलं आणि मग आम्ही निघालो कणकवलीला जायला. तर सगळ्यात आधी आम्हाला जायचं होतं पेट्रोल पंपवरती, कारण गाडीतलं पेट्रोल वगैरे म्हणजे सी एन जी असतं ना, ते संपायला आलं होतं. त्याच्यामुळे तरळ्यामध्ये बघितलं तर सी एन जी नव्हतं, म्हणून मग आम्ही दुसरीकडे गाडी वळवली. नाही किती मस्त वाटतं ना हे बघा, हे घर बघा.
जुनं आहे घर जुनं.
हां, घर आहे आणि सगळी अशी नारळाची बाग आहे.
इच्छाशक्ती इच्छाशक्ती घरात तो गुरांचा वाडा त्यांनी
आणि ते चार, हा चार काढली त्यांनी आणि ते गुरांना टाकतायत. पेट्रोल पंप आहे, पेट्रोल पंपच्या बाजूलाच हे घर आहे. असं छान वाटत होतं बघायला.
घर जागा मस्त प्लॉट मस्त आहे त्याला भेटलं.
हम्म. सध्या आम्ही सी एन जी आणि पेट्रोल शोधतोय. सी एन जी साठी कोकणामध्ये लांब लचक लाईनी लागतायत.
सी एन जी गोंध सी एन जीसाठी लई गोंधळ आहे.
मुंबईकर आलेत ना सगळे,
सी एन जी गेलो आता चाललो परत
खूप बापरे. हम्म. आम्ही आता दोन ठिकाणी शोधलं सी एन जी, आमच्या गाडीत सी एन जी संपायला आलंय. आता नाईलाजाने मग पेट्रोल भरलं आम्ही आणि आता निघालोय. खूप लाईन लागतात, लांब लचक लाईनी असतात सी एन जी साठी आता सध्या. आता गणपती एकदा गेले ना की मग लाईन नसतात, पण आता सध्या लांब लचक लाईन. आणि आता आम्हाला पण लाईनीमध्ये मला वाटतं उभं राहावं लागेल आमच्या इथे तरळ्यामध्ये. चला आता जाऊया, पोहोचलो आता. तर थोडासा प्रवास करत फायनली आम्ही कणकवलीला पोचलो. आज कणकवलीमध्ये इतकं ट्रॅफिक होतं, बाप रे. म्हणजे आम्हाला असं वाटलं ना की आपण कुठे आलो, शहरात आलोय का, मुंबई शहरामध्ये, असं एक वेळ आम्हाला वाटून गेलं. इतकं ट्रॅफिक होतं रस्त्याने, म्हणजे गाड्या पार्किंग करायची पण सोय नव्हती. आम्ही खूप ठिकाणी फिरलो गाडी पार्किंगसाठी. शेवटी एके ठिकाणी आम्हाला थोडीशी जागा मिळाली, तिथे गाडी पार्क केली. आणि हे बघा, हे समोर तुम्हाला दिसतंय कणकवलीचं एस टी डेपो आहे ना ते. म्हणजे गाडी आम्ही दोन तीन ठिकाणी वळवली, अजिबात जागा नाही पार्किंगला, इतकं सगळं ट्रॅफिक आणि गर्दी माणसांची. आता बघा सणावाराचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे कणकवली साईडला ना असं असतं. आणि अधूनमधून बघा आमच्या फेऱ्या असतात कणकवलीला. तर आज आम्ही निघालो होतो दुकानामध्ये जायला. तर दुकानात म्हणजे आम्ही फर्निचरच्या दुकानामध्ये गेलो होतो. म्हणजे आता तरळ्या साईडमध्ये इतकी काही दुकानं नाही आहेत, त्याच्यामुळे म्हटलं कणकवलीला बरं पडेल. कणकवली कसं सिटी आहे ना, त्याच्यामुळे त्या साईडला भरपूर अशी दुकानं आहेत फर्निचरची. तर एक दोन तीन दुकानं फिरलो, म्हणजे आम्हाला घ्यायचं काही खुर्च्या घ्यायच्यात आणि टेबल असतं ना, म्हणजे आपली बघा टी व्ही लावलेली आहे, त्याच्या खाली ठेवण्यासाठी हे बघा हे समोर तुम्हाला दिसतं ना टेबल, तसं घ्यायचं होतं, पण आम्हाला काही पसंत पडलं नाही. ज्या ठिकाणी पसंत पडलं तिथे किंमत खूप जास्त होती आणि काही ठिकाणी नाही पसंत पडलं, असं सगळं होतं. म्हणजे एक तीन चार दुकानं फिरलो, म्हटलं बघूया चांगलं मनासारखं भेटलं तर म्हटलं घेऊया आपण. राहतील का नाही मध्ये टाक ना. दोन खुर्च्या आपण घेतलेल्या आहेत, आता घरी गेल्यावर दाखवते तुम्हाला. चला.
तो टेबल घेतला असता, एक टेबलावर बसतो, तो चाय प्याला असतो, खाल्ला असता मस्त.
हे पहिले चांगलं आहे
मग
कुठला टेबल? कुठला?
टेबल.
खुर्चीचं उद्घाटन करून झाले आमच्याकडे.
ते खोल
बाप बेटाने खुर्चीचं उद्घाटन केलंय. आणि हा बघा आता खाऊ दिला ना, आता शांत राहा. आत्ताशा आम्ही घरी आलो, आता या दोघांना परत जेवायला देते. शेरू तो गेला कपड्यांच्या मागं.
गप्प बसला असेल तिथं खुर्चीच्या.
हम्म, कसं वाटतंय खुर्चीमध्ये बसून?
हा, खुर्चीमध्ये बसून कसं वाटतं म्हणजे काय?
टेबल आमचा राहायला घ्यायचा, आम्हाला आवडलं नाही.
तो टेबल आता भाऊ कधी घेऊ ते हवं.
म्हणजे डिझाईन बिझाईन कलर बिलर असं म्हणजे नाही काय एवढं काय खास नव्हतं कुठे. बघूया आता ते तिकडे भेटेल त्याच्याकडे कणकवलीला जाऊया. ए चल ह्याला ह्याला पण सोड जरा. हे बघा काय पसारा तसं काही आवडते
सोड काय सोड, दोघं
जातील दोघं.
नाही.
जातील मग शोध, तू जाशील शोधायला.
तुला जेवायला देते पहिला, चल बसा.
जेवायला.
कुणाल कुठे गेला? कुणाल कुठे आहेस? हा वाघ्याला बघ, त्याला घेऊन ये पुढे वाघ्याला.
गेला गेला.
गोड लागलं, ऊन चांगलं आले का? कुणाला भेटली काठी? तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही आता सर्वजण बागेमध्ये चाललोय. आपलं जे पपईचं झाड आहे ना ते खूप असं उंच झालेलं आहे आणि पत्र्याच्या साईडनी ते थोडंसं वाकडं झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही आता विचार करतोय की ते झाड आहे ना कटिंग करायचं, म्हणजे पूर्णपणे नाही, म्हणजे कुठेतरी आम्ही असं बघितलं होतं झाड ते कट केलं, म्हणजे पपईचं झाड असं ना कट करून त्याला असं कपडा वगैरे म्हणजे जास्त उंच होऊ नये म्हणून ते कपडा वगैरे बांधून असं ठेवलं होतं. तर त्याच पद्धतीने आता करायचं आहे. म्हणजे कधी कधी आम्हाला अशी भीती वाटते हे जर का झाड पडलं ना तर पत्रे वगैरे सगळे आपले तुटून जातील, इतकी भीती वाटते. त्याच्यामुळे कुणाल बघा आता आलेला आहे ना, जोडीला आहे आपल्या, तर म्हटलं हे काम आहे ना होऊन जाईल. तर कुणालचे बाबा आहेत ते कोयत्याने त्याला धार करतायत. कुणाल गेला आता काठी आणायला, तो बघा आला. भेटली ही बघ शिडी, ती शिडी घे चल.
पपईसुद्धा आहेत भरपूर धरलेले. म्हणजे हे झाड पपईचं इतकं हाईटनी उंच होतं हे आम्हाला माहीतच नव्हतं. जर का आम्हाला अगोदर माहिती असतं ना की इतकं उंच उंच ते होत जातं, तर आधीच आम्ही कटिंग करून असं घेतलं असतं. आणि कटिंग केलेली झाडं पण जगतात असं आम्हाला माहिती पडलं. त्याच्यामुळे प्रयोग करून बघूया म्हटलं, पूर्णपणे ते झाड मारण्यापेक्षा म्हटलं कट करून बघूया काय होतं ते दाखवीन तुम्हाला <laughs> तसं. चला, झाली झाड काढून? हा
आपण काय करायचं, जेवढं आपल्याला जमतं तेवढं करायचं.
चला मग आता मागणं येते मी, चल.
गंगवाव गंगवाव.
हां रजनीकांत. <laughs> चला शेरुआ चला. तर झाड बघा किती, हे झाड बघा उंच गेलेलं आहे.
पहिला झाड
आणि पत्रे बघा झाडाचे आपले जवळच आहे, त्याच्यामुळे ना आम्हाला भीती वाटते कधी कधी. तर हे बघा काम चालू केलेलं आहे, किती झाड ते उंच झाले तुम्ही विचार करा.
झाड नको कापू.
आणि सकाळी हॉर्नबिल आले होते ते पण बघा पक्षी कसे झाडावर चढले ते पण तुम्हाला दाखवलेलं आहे.
आपण
खाल्ले तर चालतील, म्हणजे झाड थोडंसं ना कटिंग करून घेऊया. हे कसं बघ ना खाल्ले पपईवरती बघ ना, ते बघा तुम्हाला दिसतंय का नाही, आतलं बघा गर कसा काढून खाऊन टाकले, नाही दिसत आहे, थोडंसं काळं वाटतंय ते.
बस साईडला घे तिकडे चल. तोरी क्रॉस
मिरची कुणाल मिरच्या एक दोन
काय
तीन चार, रान किती वाढले रान किती वाढले
पिढी वाढली ना तुझी. पकड, हा, पकड जरा
तीन चार मिरच्या. हा हा मिरच्या बघ कुणाल,
पकड शिरी, तिकडनं पकड.
एक दोन तीन चार मिरच्या तयार
ती उठ
ठीक आहे, कोयता पकड.
दे मी पण पकडू
दे कोयता.
काय देऊ, हे घे, हे घे. काळोख दिसत ते बघा इकडनं बघा दिसतंय ते पपई बघा कसे खाल्लेले आहेत. आतला सगळा गर आहे ना खाऊन टाकलेला आहे, फक्त साल असते ना ती राहिलेली आहे. आणि आता कुणालच्या बाबा ते दोरीने ना झाड बांधतायत वरती आणि मग कोयत्याने घाव घालणार. चला थोडासा प्रयत्न करून बघूया. हे बघा आपले पत्रे इथे आणि हे असं झाड.
तेवढाच कापायचा आधी.
अरे थोडा थोडा कटिंग करून घ्यायचा, एकदम आपल्याला जमणार नाही ना, नंतरला हळूहळू आपल्या हाईट एवढा ठेवायचा, जास्त
तो कटिंग केला तर भाऊ केळ्या बिळ्या पडेल ना बा.
हां म्हणून ना थोडा थोडा कटिंग करून घ्यायचा. आपल्या केळीचं पण नुकसान नको व्हायला आणि पत्र्याचं पण नको, असं समजलं?
ये एक पकड, एक पुन्हा आईला बोलव इथे.
हां
किती पकड, हे बघा बाबू रशी केळीच्या मागे जा, त्या केळीच्या मागे जा तिकडे कोपऱ्यात.
तुझ्या सारख्याला आहे, तुझ्या साईडला हलका खेच, खेचून
तुझ्याकडे खेचायचा ते
हा हा हा
धर. खेचलायस? खेच.
जोरात अजून ख खेचून घे.
बस बस, एकदम नको जोरात खेचू, पडणार.
हा पकडून ठेवला
कोयता दे,
काय देऊ काय देऊ?
फक्त. हा
कोयता दे, कोयता दे, सोड.
हा हा ठीक आहे.
ती सुरी पकड, पकडून धरा वाट.
हा एक मिनिट हा.
हा हा पकडलं.
खेच तुझ्याकडं.
थांब जरा, थांब
तुटू तर दे आधी, मग खेचायचा तो.
डोक्यात पडू दे आपल्या.
डोक्यात नाही पडला मग ते त्याचे निघत नाही ते लवकर. ते हलवावं लागतं तेव्हा निघतात.
झाड तुटायला की मला सांगा.
थांब, पकड जरा, पकड.
तुझ्यावर ते नाही पडला.
हा हा
खेच बाबू, हा खेच.
खेचू
खेच खेच खेच. थांब थांब थांब, तू पडशील.
थांब
थांब थांब, कुणा बाबाला उतरू दे. थांब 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 थांब, बाबा बाबाला पते उतरू.
थांब थांब, पडणार आहे, थांब, पडणारच आहे ते. थांब थांब, एक मिनिट उभा राहा.
खेचू हा
हा उभा राहा, मी दाखवतो. प्रिया
हम्म काय करू?
तू पण जाते, खेच. थांब, मी इकडे पकडतो.
खेचू.
कुणाल, प्रिया जा तिकडे जा, कुणाल तिकडे.
कुठे घे तू?
थांब, पडला पडला बाजू.
हा तर काय नुकसान नाही, काय नाही काय नाही काय नाही.
दिमाग आहे ना भाई.
हा बरोबर तुटला. आता तुकडा तिकडे करून घे. आता कुणाला सांग तोडायला. कुणाल आता तू तोडून घेते, तुझ्या हाईट नाही होईल थोडं. हा
पपई सगळे पि पिकले बघ, सगळे पा पिवळे झाले, सगळे पिकणार,
त्यामुळे नुकसान नाही काय आलं बघा. बरोबर झाड तुटलं, कोणाला काय लागलं नाही काय नाही, सगळं झालं व्यवस्थित. पपई सगळे आता उचलूया. कुणाला पाहिजे तू तोडून घे.
सगळे पिकणार, सगळे पपई पिवळे झाले.
हा हा
पटापट पटापट जरा तोडत थांब. वाट बघून मी काम वाजवलंय माझं. हा मार, थांब, तिथे नको, तिथे नको, चल मार मार मार.
त्याला खाली उतरून करा बाबा, त्याच्या हाताने जेवढा पोचेल तेवढा. तुटला ना? हा बस झाला कुणाल. तर तुम्हाला बघा हे झाड दाखवते. हे बघा, हे असं आतमध्ये पोकळ असतं बघा. हा आणि झालंय तोडून, एवढं ठेवलं हाईटने, बस झालं कुणाल. <laughs> त्याच्यावर आता हे बांधायचं ना, कपडा बांधायचा ह्याच्यावरती. पपई बघा सगळे जमा करतो. हे बघा इथे पडले सगळे पपई. हे आता हे सगळे उचलून घेतो. हे इथे थोडेसे उचललेत आणि तिथे आमचे काका पण आलेले आहेत, ते बघा मुंबईचे.
पपई होतोय ते सगळं.
सगळे उचल हा पपई उचल. ते बघा आता थोडेसे त्यांना पण देते. जास्वंदीच्या कळ्या घालायला. हा मोगरा घेऊन जावा, मोगरा पण आहे.
कसं ना झाड पोकळ आतमध्ये कुणाल,
टाकून देतो.
कुठं टाकायचा पाला तो झाडात टाकायला पाहिजे आंब्यांच्या. राहू दे इथेच. काय येते डोंगले आहेत. हम्म पपया आणते पहिला उचलून सगळे. चल बाई, आता पोराला म्हणते काम तर झालं. आज किती दिवस झाले आम्हाला ते झाड तोडायचं होतं, पण हाताशी माणसं नाही कोण म्हणून राहिलं होतं. माहिती आहे का कुणाल, आम्हाला सारखी भीती वाटायची झाड पडलं तर पत्र्यावरती सारखी भीती वाटायची.
पडल्याला तुटला असता पत्र.
काय आहे बा इकडचा एक पत्रा बा माकडाने तोडलं ना, हा ह्या साईडचा. हा बघा, हा इकडचा एक पत्रा तुम्हाला दिसतोय कमी आहे, तो माकडाने ना तोडला होता. मग त्याच्यामुळे आम्हाला भीती वाटायची, कारण माकडं विकडे ना ही पपईची पानं आहेत ना कुणाल, माकडांना भरपूर आवडतात. ते खायला ना आले होते मागे आणि त्याच्यामुळे तो पत्रा ना आपला तुटला होता. आणि म्हणून हे झाड आता आम्ही ना तोडून टाकलेलं आहे. आणि जगेल ते, कारण त्या झाडाला हे पालवी येते. ते हॉर्नबिलने खाल्लेलं आहे बघ, हे बघा हे बघा हॉर्नबिल आलेलं ना आज. बघा आतला गर कसा खाऊन टाकलेला आहे सगळा, आणि वरती साल तेवढी राहिलेली आहे. किती हुशार असतात पक्षी पण बघा. असू दे चला, आता बिचारे येतील उद्या पण शोधत पपईचं झाड, पपई कुठे गायब झाले. आता कसं जास्त वाढून नाही देणार झाड आता हे आम्ही. असे वा हे झालं ना उंच असं वा माहिती पडलं का लगेच कट करून टाकायचं, असं सगळं करायचं आहे. आता हे इथं सुकू देत ना. हे बघा किती पपई, साठ पासष्ट पपई निघालेले आहेत. हे आता अशा पिशवीमध्ये भरलेत. कुणाल काय करशील आता हे नेतो मुंबईला?
काय करायचं एवढं थोडी घेऊन जाणार मी.
मुंबईला थोडेसे नेशील ना?
राहू दे.
चल उचला, चला बाबाला बोलव जरा हात लावायला.
पाटणार आहे पिशवी कधी कधी.
नाही दोघांनी एक खाली दोन हात लावूया आणि वरनं असं पकडूया.
अशी ही ही पण रूढ चालू झाली हा.
हा बघा आपला वाघ्या, वाघ्या इकडे घरात कोण नाही बाबा, इकडे सगळे बाहेर बसलेत. आणि हा बघा शेरू, बाबा वाज घेतोय, हा बघ वाज घेतोय तो बघ. काय पाहिजे बाबाकडे. हा बा आपण दुसरा पण आला ते बघ, दे आता दोघांना.
मी जाणार नाही.
ते कोणाला जेव्हा फालुदा खातायत, काल बघा तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये तो फालुदा. आता दोघांना वाज गेला, आता खाऊन नाही देणार ते दोघं जण.
बस बस शांत.
बस खाली मग तुला देणार नंतर लास्टला लास्टला. नाक बघ कसा वर होतोय वाघ्याचा, बघ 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 बाबू आला दुसरा पण आला, घ्या आता.
आता मी तिथं बरोबर बॅलन्स घेऊन उभा राहिलो होतो, फक्त पकडून बॅलन्स घ्यायचा होता आणि खेचायचा होता ताकदीने, बाकी काय.
हा पण एक माणूस लागणार असता. हां तू विचारा. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा. आज काय जास्त काही शेअर करता नाही आलं. दुपारी पण आम्ही कणकवलीला गेलो ना, तिथे भरपूर असं ट्रॅफिक, म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की आम्ही मुंबईमध्येच गेलो, इतकं त्या कणकवलीला ट्रॅफिक होतं. ह्या गाड्यांच्या लाईनीवर आहे, म्हणजे आम्हाला कंटाळा आला अक्षरशः. त्याच्यामुळे जास्त असं काही मी शूटिंग करत राहिली नाही. आणि ऊन पण आज अजिबात पाऊस पडलेला नाही आहे. आत्ता जर अशी सर, म्हणजे एक मिनटं फक्त सर पडलेली आहे. काल पण नाही ना पाऊस पडलेला, दोन दिवस झाले ना पाऊस जरा कमी पडतोय गावच्या ठिकाणी, म्हणजे हळूहळू आता पाऊस कमी झालेला आहे.
हां, तर चला मग आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते.
नाही, गणपती देवळला ते बरं आहे.
आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. हा बघा आला मचका लावायला. तो बघ, तो बघ, डोळे बघ कसे बंद केले.
आवड्या मी देणार नाही तिथनं पाय पाय आलो.
नुसता दादाला चिपकलेलाच असतो.